पाटील साहेब सकाळी आम्हाला कॉन्टॅक्ट झाला की आम्ही पण येतोय. सकाळी 7:30 वाजता इथनं साधारणतः निघाले. ट्रेनने प्रवास केला त्यांनी आणि सह्याद्री अतिथीगृह इथे आम्हाला ते भेटले. त्याचबरोबर आम्ही मग खोसकर साहेबांनी आम्हाला फोन केला की म्हणले की तुम्ही कुठं आहात, तुमचं काय आहात. खोसकर साहेबांचं मानावं आपण आता त्यांच्या भागामध्ये होतं, त्यांनी खूप चांगला आपल्याला प्रतिसाद दिला. जिथं सह्याद्री अतिथीगृह तिथं कोणालाही एंट्री देत नाही सामान्य जनतेला वगैरे. म्हणजे हे आचारसंहिता चालू असताना, म्हणजे काही ठिकाणी आचारसंहिता चालू असताना तिथे मंत्रालयात मिटिंग न होता ही सह्याद्री अतिथीगृह ही प्रामुख्याने ही मिटिंग, कॅबिनेट मिटिंग घेतली जाते. तर सह्याद्री अतिथीगृह इथे आम्हाला खोसकर साहेबांच्या परवानगीने आम्हाला तिथं एंट्री भेटली. आणि त्या एंट्री भेटल्यानंतर आम्ही प्रामुख्याने पहिले सर्वात प्रथम खोसकर साहेबांनी आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांचं लेटर पॅड, त्यांच्या लेटर पॅडवर सगळे कागदपत्र आम्ही जी सोमवारी सगळीकडे गेलो होतो सगळे लेटर पॅड दिले होते. जे आपलं 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल आपण उदयजी सामंत यांना स्मरणपत्र दिलं की तुम्ही 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टचं आंदोलन हे स्थगित केलं होतं, त्याबद्दल तुम्ही मिटिंग लावून देणार होतात, पण ती मिटिंग काय अद्याप झाली नसल्यामुळे आम्ही नाशिकमध्ये जसं बाबांनी 5 ऑगस्टला जाहीर केलं होतं की नाशिकमध्ये आम्ही परत कुंभमेळ्यांच्या अगोदर प्रशिक्षणार्थ्यांचा मेळावा घेऊ, त्याप्रमाणे आपण त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहाराचा इफेक्ट त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या लेटर कव्हर पेज खाली जॉईन केला व GR आपले की आपल्या मागण्या काय आहेत, कशा आहेत, की ज्याप्रमाणे आपण जे लेटर पॅड तयार केलं इथे निवेदनपत्र तयार केलेलं आहे की आपल्याला 11 महिन्यानंतर म्हणजे 11 महिन्यानंतर पुढे काय करायचं आणि पुढील रोजगार 4.5 नुसार आपल्याला पुढील रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल. आणि त्याच्यानंतर मग त्या प्रमाणपत्र आपल्याला दिलं, त्या प्रमाणपत्रामध्ये लिहिलेलं आहे काही गोष्टी, जसं आपलं प्रमाणपत्र आपल्याला एका प्रशिक्षणार्थीला भेटलं होतं ते प्रमाणपत्र सुद्धा त्या जॉईन केलेलं आहे. आणि ते प्रमाणपत्र जॉईन करून त्याच्यामध्ये कोणत्या अटी आहेत, कोणत्या अटी म्हणजे ते प्रमाणपत्र कुठेही ग्राह्य धरला जाणार नाही किंवा ते फक्त अनुभव म्हणून आहे, त्याच्यात नोकरीची कुठलीही शिफारस केली जाणार नाही. तर ते एक पॉईंट म्हणजे वेगवेगळे पॉईंट त्यांनी दाखवले, त्याचा आम्ही एक उल्लेख केला. त्याचबरोबर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे ते खोसकर साहेबांनी लेटर दिल्यानंतर बरेचसे तत्कालीन तिथले महाराष्ट्रातले आमदार मंत्री उपस्थित होते. साजिद खान पठाण अकोल्याचे आमदार तिथं उपस्थित होते. त्याचबरोबर गिरीश भाऊ महाजन रायगडचे कॅबिनेट मंत्री माननीय भरत शेठ गोगावले साहेब हे सुद्धा तिथे उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आपलं निवेदन म्हणले आपण कॅबिनेटमध्ये हा विषय घेतोय, बोलतोय. त्याचबरोबर माननीय देवेंद्र फडणवीस जी साहेब त्यांच्याबरोबर सुद्धा जाताना आपण बोललेलो. जसं पाटील साहेब यांनी सर्वांसोबत पाठपुरावा केला, त्यांचे त्यांचे जसे जसे संबंध होते त्या त्या प्रकारे त्यांनी सर्व जिथे आमदार, मंत्री, माजी आमदार यासोबत त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपण त्यांना प्रसिद्धीपत्रक, लेटर, आपल्या मागण्यांबद्दल माहिती सर्व काही दिली कॅबिनेटच्या अगोदर व त्यांच्याकडे कागदपत्र असं म्हणजे एकही मंत्री ज्यांच्याकडे आपण कागद दिलं नाही, सर्वांकडे आपण आपलं प्रसिद्धीपत्रक, निवेदन जे काय असेल, जे तीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत त्यांना निवेदनसह GR सकट त्यांना आपण जॉईन करून खोसकर साहेबांच्या लेटरच्या अंडरखाली आपण सगळ्यांना निवेदन दिलं. त्याचबरोबर आपण जे आमदार, माजी आमदार जिथं होते त्यांना प्रसिद्धीपत्रक, जे आपले प्रसिद्धीपत्रक इथं आपण जाहीर केलेलं आहे ते प्रसिद्धीपत्रक आपण त्यांना उल्लेखनीय असून आपल्या काय मागण्या आहेत, आपण प्रसिद्धी माध्यमांना काय मागण्या मागितलेल्या आहेत त्याचा एक कार्यकाल आपण त्यांना अवलून दिला. कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जे काही म्हणजे मंत्री भेटले किंवा आपल्याला जे एकनाथ शिंदे साहेबांसोबत आपली तब्बल 5 ते 10 मिनटं चर्चा झाली आपल्या विषयावर की आपल्याला ॲक्च्युअलमध्ये विषय कसा हँडल करता येईल किंवा हा विषय कसा सोडवता येईल. तर त्यांची चर्चा अशी झाली की आचारसंहितेमध्ये किंवा ज्या गोष्टी काय घडलेल्या आहेत किंवा ह्या मुलांना पुढील रोजगार कसा उपलब्ध करून द्यायचा, त्या रोजगाराबद्दल आपण एक समिती नेमून समितीमध्ये आपल्याला आपल्याला कागदोपत्री अहवाल, म्हणजे जो कागदोपत्री अहवाल तयार करावा लागेल त्याचा पाठपुरावा आपण हे आता जोपर्यंत जे आंदोलनं केलेली आहेत, काही केलेली आहेत, त्याचा पाठपुरावा अहवाल घेऊन आपल्याला आहे ते रोजगार आस्थापनेमध्ये रोजगार देणं हे त्यांच्या मनात आहे. त्यांनी स्वतःसुद्धा बोललेलं आहे. पाटील साहेबांनी त्याची व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर टाकलेली आहे. हां, आणि व्हिडिओसुद्धा काढताना खूप आम्हाला अडचण आली आहे, कारण का व्हिडिओ काढू शकत नव्हतो. शिंदे साहेब बोलले, बाळा निखिल मात्र व्हिडिओ काढत होते, डिलीट पण केली. तर बाळा बोलले की व्हिडिओ काढू नको, मला तुमचं रोजगार करा द्या, तुम्हाला रोजगारच द्यायचा आहे, असं काही नाही माझ्या मनात वेगळं. तर त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला व्यवस्थित म्हणजे तिथं सांगितलं की तुम्ही ज्या आस्थापनेत आहात त्या आस्थापनेत आपण रोजगार देण्याची शकतो, कारण का स्पष्ट त्यांनी म्हटलं रोजगार देऊ शकतो. आणि त्याचबरोबर गोगावले साहेबांनी पण सांगितलं की तुमचा विषय हा चर्चा झालेला आहे मीटिंगमध्ये, पण तिथं आपण रोजगार उपलब्धी देऊ शकतो, कायमस्वरूपी रोजगार उपलब्धी आपण मागू शकतो. तर हे सगळं या भागातले मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांच्यासोबत सुद्धा 10 ते 15 मिनिटं आपली चर्चा झाली. त्यांनी सुद्धा आपल्याला स्पष्ट सांगितलं की आपण याच्यामध्ये रोजगार उपलब्धी करू शकतो, कारण का रोजगार उपलब्धीनुसार आपल्याला आपण जो कायमस्वरूपी नोकरी किंवा मानधनात दुप्पट वाढ ह्या प्रकारच्या गोष्टी आहेत त्या आपण मागणी म्हणून ठेवू शकतो, पण त्या प्रत्यक्षात आणायला आपल्याला खूप अवघड आहे. त्यासाठी GAD, सचिव, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण इथंच क्लिअर केल्या, कारण की आम्हाला त्यांनी व्यवस्थित क्लिअर करून सांगितलं की गव्हर्नमेंटच्या ज्या पदभरती आहेत, ज्याच्यामध्ये रिक्त जागा आहेत, त्याचा GADकडून आपल्याला अहवाल घ्यावा लागेल, सचिवांकडनं त्याच्याबद्दल निर्णय घ्यावा लागेल.
आणि जर नोकरीमध्ये आपल्याला जर ग्राह्य धरायचं असेल तर त्याला लोकसेवा म्हणजे जी परीक्षा असते किंवा त्याला काही क्रायटेरिया असतो की 10 वर्ष त्याच्यामध्ये आपण त्या आस्थापनेमध्ये काम केलं पाहिजे, काहीतरी त्याच्यामध्ये व्यवस्थित म्हणजे 10 वर्षाचा प्रोटोकॉल आहे. जसं आदिवासी विकास प्रकल्पामध्ये जे शिक्षक लागले होते त्यांचे कपिल पाटील म्हणून नेतृत्व आमदार, त्यांनासुद्धा आम्ही सोमवारी आदल्या रात्री भेटलो. तर त्यांनी आम्हाला सविस्तर म्हणजे आम्ही जवळजवळ त्यांच्यासोबत 1-1.5 तास चर्चा केली. त्यांनी तो आदिवासी विकास प्रकल्प कसा विषय हँडल केला होता, काय त्याला निष्कर्ष होते, काय त्याला तोडगे होते, त्याच्याबद्दल आपल्या इथले महेश मोरे साहेब नाशिकचे उद्योजक, त्यांनी आपल्याला त्यांची भेट घालण्यासाठी दिले. इथं उपस्थित आहेत का महेश मोरे सर? महेश मोरे सर येऊन गेले. हां, येऊन गेले. ते हॉस्पिटलमध्ये जे आपले प्रशिक्षणार्थी ॲडमिट होते त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी डिस्चार्ज वगैरे बाकीच्या गोष्टी त्यांनी मदत केली. तर महेश मोरे साहेबांनी आपल्याला कपिल पाटील साहेब यांच्याशी भेट घालून दिली व त्यांनी टेक्निकल मुद्दे जे काय आहेत की ह्याच्यात आपण काय करू शकतो, आपण काय मागणी करू शकतो आणि ती आपली मागणी काय काय ग्राह्य धरली जाईल आणि त्यासाठी कसा कागदांचा बंच केला जाईल आणि तो बंच थ्रू आपण कशा योग्य मार्गाने आपण तुम्ही प्रशिक्षित म्हटलं ते पहिले ते म्हटले की प्रशिक्षित मार्गाने आपण कसा लढा लढता येईल, त्याबद्दल त्यांनी आपलं थोडक्यात मार्गदर्शन केलं. तर त्यांनी आदिवासी विकास प्रकल्पाचे शिक्षक अशा पद्धतीने लावले होते की ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर होते, आपल्यासारखेच होते प्रशिक्षण मानधनावर 11-11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर. पण त्यांनी कसं ते सलग 10 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर रिन्यू करत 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 10 वर्ष केलेलं. आणि एखादा प्रशिक्षणार्थी किंवा एखादा माणूस किंवा भारतीय नागरिक जर एकाच आस्थापनेमध्ये 10 वर्ष काम करत असेल तर त्याला त्या आस्थापनेमध्ये निमशासकीय धरूनची पहिली त्यांनी ग्रँट आणली. निमशासकीय केल्यानंतर मग त्यांनी 2014 साली त्यांचं शिक्षण पूर्ण करून, म्हणजे काही लोक त्याच्यामधली 12वी होते, ज्या आस्थापनेत ते काम करत होते त्यांचं शिक्षण पूर्ण होतं, ते शिक्षण त्यांनी 10 वर्षात पूर्ण करून घेतलं. आणि शिक्षण पूर्ण करून घेतल्यानंतर त्याच्या पुढे कसं त्यांना त्याच्यामध्ये ग्राह्य धरलं जाईल त्याच्या बाबतीत त्यांनी योग्य ते निर्देश काढले. आणि 2001ला ही योजना निघाली, जशी आपली मुख्यमंत्री योजना निघाली तशीच त्यांची आदिवासी विकास प्रकल्प ची शिक्षक म्हणून जी आदिवासी भागामध्ये शिक्षक लागत होते ती योजना काढली होती. तर त्यांची 2001ची योजना त्यांनी 2014 साली लोक परमनंट झाली. निमशासकीयचा GR हा 2011 साली निघाला. त्याप्रमाणे त्यांनी तो कोर्टाचा बेस आहे जो 10 वर्षाचा लागला, त्याप्रमाणे त्यांनी पुढची परमनंट नोकरीचा विषय केला. पण म्हणजे आपला विषय हा रोजगाराचा आहे. रोजगार आणि नोकरी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. रोजगार हा विषयामध्ये खूप वेगवेगळे, रोजगार हा खूप वेगवेगळ्या पद्धतीने दिला जातो. तर त्याप्रमाणे जसं एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं आहे, गोगावले साहेबांचं म्हणणं आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे, जसं रोजगार उपलब्ध करून हा 4.5 नुसार देऊ शकतात, पण हे आचारसंहितेचं काही अवलंबन आहे, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, आपल्याकडे जो कागदाचा पाठपुरावा आहे तो केलेला कागदाचा पाठपुरावा त्यांना अहवाल सादर करावा लागणार. जे आपण आंदोलन केले किंवा कोणत्या प्रकारे अहवाल सादर केला आहे तो एक करायला लागणार. त्यासाठी योग्य ती समिती नेमावी लागणार.
प्रत्येक जिल्ह्यातला प्रत्येक ॲक्च्युअल डाटा रेकॉर्ड तोही खूप महत्त्वाचा आहे. ॲक्च्युअल डाटा रेकॉर्ड याचा अर्थ म्हणजे जे रजिस्टर प्रशिक्षणार्थी जे 1,34,000, त्याच्यापैकी 1,34,000 ऑन ग्राउंड काम करतायत का नाही हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्याचा ॲक्च्युअल रेकॉर्ड काढून ते आपल्याला महत्त्वाचं म्हणजे हे मी तुम्हाला का सगळं सांगतोय की प्रत्यक्षात हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपण प्रशिक्षणार्थी आहोत, आपल्याला रोजगार भेटायचा असेल किंवा आपल्याला काम करायचं असेल तर आपल्याला योग्य मार्गाने जावं लागेल. जे आपण आतापर्यंत आंदोलन केले, काय केलं, त्याचा रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. कागदावर रेकॉर्ड, कागदपत्री रेकॉर्ड म्हणजे त्याला विशेष अधिकारी, मंत्रालयाचे स्टॅम्प, OC received copy, आपण जे जे काय काम केलेलं आहे, कुठं कुठं अहवाल सादर केलेला आहे. जसं इथं आपली वैद्यकीय कर्मचारी म्हणून आपली इथं दखल घेतली जात नव्हती. जसं आपण उपसंचालक आंबेडकर साहेब यांचे OSD यांना भेटून आपण त्यांना सांगितलं की आमचं असं असं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनात कुठलीही वैद्यकीय सुखसुविधा दिली जात नाही. त्यासाठी आम्ही उपसंचालकाला लगेच तिथं पत्र दिलं, त्यांनी ई ऑफिसचा मेल केला. ई ऑफिसचा रेकॉर्ड, जेव्हा मीटिंग लावली जाते, शिष्टमंडळाची मीटिंग लावली जाते, तेव्हा मुख्यमंत्री साहेब किंवा जे उपमुख्यमंत्री जे सचिव असतील ते प्रत्येक विभागांना डाटा मागत असतात की ह्या लोकांनी खरंच हे